आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून माढा विधानसभा मतदारसंघांमध्ये चांगली रंगत येत असल्याचे पाहावयास मिळत असून माढ्याचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे व करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांनी करमाळा माढा विधानसभा मतदारसंघातील माढा तालुक्यातील कार्यकर्त्यांचा संवाद मेळाव्याचे आयोजन केले आहे. या संवाद मेळाव्यात माढा आणि करमाळा विधानसभा मतदारसंघात आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीबाबत विचार विनिमय चर्चासत्र होणार आहे. माढा तालुक्यातील कार्यकर्त्यांशी विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे संवाद साधणार असून आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना सूचना देखील बबनदादा शिंदे हे देणार असल्याचे चर्चेतून समोर येत आहे. त्यामुळे माढा विधानसभा मतदारसंघांमध्ये आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांनी माढा मतदारसंघातील विविध गावांमध्ये मोर्चे बांधणी सुरू केली. तळागाळातील कार्यकर्ते आणि निष्ठावान पदाधिकारी यांच्या भेटीगाठी देखील सुरू केल्या आहेत. त्यामुळे माढा मतदारसंघांमध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत चांगलीच चुरस निर्माण होणार असल्याचे बोलले जात आहे. आमदार बबनदादा शिंदे यांनी त्यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांना उमेदवारी मिळावी याकरिता महाविकास आघाडीकडे तिकिटाची मागणी केली आहे. मात्र याबाबत अद्याप निर्णय प्रलंबित आहे. दरम्यान आमदार बबनदादा शिंदे यांनी पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला येथे झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना आम्ही रणजितसिंह शिंदे यांची उमेदवारी महाविकास आघाडीकडे मागितली आहे. जर त्यांच्याकडून उमेदवारी नाही मिळाली तर रणजितसिंह शिंदे हे अपक्ष निवडणूक लढतील असे स्पष्ट संकेत आमदार बबनदादा शिंदे यांनी दिले आहेत. त्यामुळे आमदार बबनदादा शिंदे आणि रणजितसिंह शिंदे यांना आमदार करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू केले असल्याचे दिसून येत आहे. त्याच अनुषंगाने माढा मतदारसंघातील विविध गावांमध्ये विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली असल्याचे दिसून येत आहे.